नाशिक शहरातील निमाणी बस स्थानकाची अतिशय दयनीय अवस्था झाली असून प्रवाशांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. जागोजागी मोठे मोठे खड्डे पडल्याने त्यात पावसाचे पाणी साठवून बसच्या वाहतुकीला अडथळा तर निर्माण होतोच, पण प्रवाशांसह बसेसच्या वाहतुकीलाही धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. या खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका वाढला असून साठलेल्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भावही वाढला आहे. विशेषतः शाळकरी, महाविद्यालयीन मुलामुलींसाठी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली आहे.
One two three hello.
तसेच त्यांच्या वेळेचा अपव्ययही होतो आहे.
सध्या निमाणी बस स्थानकामध्ये आपण आलो आहोत. तर सध्या इथली वस्तुस्थिती बघता, या निमाणी बस स्थानकाची वस्तुस्थिती बघता तर इथं खूप सारे खड्ड्यांनी हे बसस्थानक भरले. तर इथे नाशिकरांना हाच प्रश्न पडला का खड्ड्यात बसस्टँड का बसस्टँडमध्ये खड्डा. तसेच इथे खूप सारे विद्यार्थी इथं नेहमीच प्रवास वगैरे करत असतात आणि तसेच आज आपल्यासोबत अ, खूप सारे विद्यार्थी इथं जमले आहोत. आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, नमस्कार, मी संस्कृती संदीप आहिरे. अ, मी येत्या अ, तीन महिन्यापासून निमाणी बस स्थानकात ते पाथर्डी फाटा इथे प्रवास करते. पा पाणी साचतं खड्ड्यांमुळे, मच्छर वगैरे, अ, पाय पण सटकू शकतो, एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट होण्याचे पण प्रमाण वाढू शकते. येऊन.
प्रवाशांच्या मागणीनुसार नाशिक प्रशासनाने लवकरात लवकर बसस्थानकाची दुरुस्ती करावी व स्वच्छता राखली जावी यासाठी पाऊल उचलावे.